महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Vidarbha news majha चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Vidarbha news majha, आवाज जनसामान्यांचा. दिग्रस येथील वाईन शॉप चोरी प्रकारांतील मुख्य आरोपी विजय जयस्वाल जेरबंद. दिग्रस शहरातील बाजार समितीसमोरील वाईन शॉपमध्ये झालेल्या 60,000 रुपयांच्या चोरी प्रकरणात दिग्रस पोलिसांनी मुख्य आरोपी विजय जुगल जयस्वाल याला अटक केली आहे. तर सह आरोपी राजू जयस्वाल अद्याप फरार असून त्याचा शोध सुरू आहे. या प्रकरणी दुकान मालक ॲडव्होकेट संतोष कुमार रामनारायण जयस्वाल यांच्या तक्रारीवरून दिग्रस पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. 18 फेब्रुवारी रोजी सायंकाळी दुकान मालक काही वेळासाठी बाहेर गेले असता दुकानाची जबाबदारी आरोपी विजय याच्यावर सोपवण्यात आली होती. त्याच दरम्यान आरोपीनं दुकानातील नगदी रक्कम व दारूचे बॉक्स परस्पर लंपास केल्याचं CCTV फुटेजमध्ये स्पष्ट झाले होते. तक्रारीनंतर पोलिसांनी तपास सुरू करत आरोपी विजय जयस्वाल याला अटक केली. त्याला दिग्रस न्यायालय येथे हजर केले असता न्यायालयानं एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. अटकेदरम्यान आरोपीकडून 44,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून उर्वरित रक्कम व चोरीस गेलेले साहित्य हस्तगत करण्यासाठी तपास सुरू आहे. दरम्यान आरोपीनं आपल्या ओळखीच्या व्यक्तींना तसेच लहान भाऊ राजू जयस्वाल याला पैसे न घेता दारू दिल्याचंही तपासात समोर आले आहे. फरार असलेल्या राजू जयस्वालचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. या घटनेमुळे शहरातील व्यापारी वर्गात चिंता व्यक्त होत असून विश्वासू कर्मचाऱ्यांकडूनच चोरी झाल्यानं संताप व्यक्त केला जात आहे.